आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
Vanchit Bahujan Aghadi महानगरपालिका क्षेत्राच्या वतीने आज मंगळवार दिनांक 24 जून 2025 रोजी महानगरपालिका कार्यालयावर विराट मोर्चा काढण्यात आला. कुपवाड शहरातील राजारामबापू housing society, Loknayak housing society या भागाला पिण्याचे पाणी तातडीने पुरविण्यात यावे यासाठी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाचे निवेदन पाणीपुरवठा विभागाचे चीफ इंजिनियर श्री वाघमारे साहेब यांनी निवेदन स्वीकारले. निवेदन देताना महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष माननीय नितीन सोनवणे, उपाध्यक्ष मोहन साबळे, संघटक गौतम भगत, महासचिव नजर हुसेन झारी, संजय पुजारी, आयुब पटेल, रोहन वाघमारे, योगेश पवार, निरंजन धुमाळे, उमेश धोत्रे, प्रसिद्ध सरवदे, सचिन इनामदार, अनिल सावंत, दीपक दादा कांबळे, त्याचबरोबर कुपवाड शहरातील असंख्य नागरिक व महिला मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. तिरंगा न्यूज महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक सलीम भाई अत्तार.
राजाराम हाऊसिंग सोसायटी, कैलासवासी शरद पाटलांची मला या ठिकाणी विशेष करून आठवण येते, कारण या माणसाने या भागाच्या विकासासाठी भरपूर प्रयत्न केले. मात्र असं हे ढिम्म प्रशासन कधीही या लोकांच्या विकासासाठी धडपडताना दिसत नाही. तुम्ही काय करू नका, मग टॅक्स कशासाठी घेता? टॅक्स घ्यायचं बंद करा ना. काय परिस्थिती आहे आज तुमची? महापालिकेमध्ये कर्मचाऱ्यांचे पैसे द्यायला तुमच्याकडे नाही. कशा प्रकारचा कारभार तुम्ही या ठिकाणी करताय? लाज वाटते एक नागरिक म्हणून. या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेतला मी नागरिक आहे, मला अतिशय वाईट वाटतं. आज या महिलांना आम्हाला सगळी कामं धंदे बंद करून चूल तिथं पेटवायची, त्या चुलीत पाणी ओतून आज तुमच्या महापालिकेवर आम्हाला मोर्चा काढावा लागतोय. याच्यापेक्षा दुर्दैवी घटना कोणत्या नाही. अहो, आम्ही टॅक्स भरतो म्हणून तुमचं चाललेलं आहे, तुमचे पगार बिगार होत आहेत. तुम्ही आम्हाला साध्या सोयीसुविधा देऊ शकत नाही. काय मागतोय आम्ही? दिवाबत्ती, पाणी आणि आरोग्याचा प्रश्न आहे. हे प्रश्न जर तुमच्या हाताने सुटत नसतील तर यापेक्षा वाईट परिस्थिती, अतिशय वाईट परिस्थिती आपल्या सांगली मिरज कुपवाड शहरामध्ये आहे. जावा जरा कुपवाड शहर बघा, तो रस्ता करताना सुद्धा लोकांना एवढा त्रास देण्यात आला. काय त्या लोकांनी कसं जायचं आणि कसं यायचं, तरी सुद्धा तो रस्ता आहे तसाच निम्मा राहिला आणि पुढच्या विकासाचं काही सुद्धा कोण सुद्धा लक्ष त्या ठिकाणी द्यायला तयार नाही. यासाठी आमचं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं, आम्ही वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आहोत. प्रेमानं सांगायचं आमचं काम आहे, नाहीतर तुम्हाला माहीत आहे, आम्ही एकदा जर डोक्यात विषय घेतला तर तो तडीपार नेतो. भले आम्हाला त्या ठिकाणी फाशीची शिक्षा जरी झाली तरी आम्ही या ठिकाणी घाबरणार नाही. आमचं एवढंच म्हणणं आहे की जे लोक पाण्यासाठी वणवण त्या ठिकाणी 20 वर्ष भागतायत, शरद पाटलांनी त्या ठिकाणी सोसायटी निर्माण केली, त्या भागाला तुम्ही आज पाणी देऊ शकला नाही. पाणी प्यायला ह्या महिला आमच्या माता भगिनी पलीकडच्या कारखान्यांना हातापाया पडून पाणी प्यायला द्या म्हणून मागतायत. मालक त्या ठिकाणचा हाकलून लावतोय. अशी परिस्थिती असताना एकाही अधिकाऱ्याला किंवा या भागात जे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवतात त्यांना सुद्धा लाज वाटली नाही. काय नसू द्या, पण त्यांना आपण पाणी तर देऊया, एवढं सुद्धा त्यांना वाटलं नाही. प्रशासन तर राहिला बाजूला, प्रशासनाला कोण किंमत देते की नाही मला काय वाटत नाही, पण प्रशासनाचं हे काम आहे की सगळ्या लोकांच्यावर तुमची पकड राहिली पाहिजे आणि यासाठी काम करा. मी जास्त या ठिकाणी बोलणार नाही. आमचे दोन प्रश्न आहेत की संपूर्ण कुपवाड शहरामधील ज्या ज्या वस्ती आहेत त्यांना सुविधा तुम्ही दिल्या पाहिजेत. येण्याचे प्लॉट असताना सुद्धा तुम्ही येण्याच्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी सुविधा दिलेली नाही. त्या ठिकाणी प्राथमिकतेनं सर्वांना तुम्ही सुविधा दिल्या पाहिजेत. आमच्या राजारामांनी मागासवर्गीय सोसायटी, लोकनायक मागासवर्गीय सोसायटीच्या पाण्याचा प्रश्न तातडीनं सोडवा, अन्यथा आम्हाला 8 दिवसानंतर परत या महानगरपालिकेवर याच्यापेक्षा तीव्र आंदोलन करावं लागेल. एवढं या निमित्तानं सांगतो, थांबतो. यानंतर आमच्या महानगरपालिका क्षेत्राचे अध्यक्ष नितीन सोनवणे.
हॅलो हॅलो,
घोषणा द्या सगळ्यांनी.
राहू दे मग, सर्वांनी घोषणा द्यायच्या. छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांचा विजय, वंचित बहुजन आघाडीचा विजय. आज या ठिकाणी कुपवाड शहरामध्ये प्रामुख्याने राजाराम बापू हाऊसिंग सोसायटी व लोकनायक हाऊसिंग सोसायटी यांच्या काही प्रमुख मागण्या आहेत, त्यासाठी आपण इथं मोर्चाच्या माध्यमातून आलेलो आहोत. गेले अनेक निवेदनं दिलेली आहेत, अनेक वेळेला तोंडी त्यांना आश्वासनं महानगरपालिकेने दिलेली आहेत, तरी पण त्याच्यामध्ये कुठलीही कारवाई झालेली दिसत नाही. गेल्या 15 दिवसापूर्वीच आपण उपायुक्त मॅडम माननीय स्मृती पाटील मॅडम यांना निवेदन दिलं होतं आणि त्यांनी आम्हाला काही आश्वासनं दिली होती. किमान त्यांनी फवारणी आणि पाणी निचऱ्याची व्यवस्था करतो असं सांगितलं होतं, पण यापैकी कुठलीही गोष्ट केलेली नाही. यावरून एकच दिसून येतं की महानगरपालिका आणि महानगरपालिकेच्या प्रशासनाची मानसिकता काय आहे, तर जो गरीब मागासवर्गीय, मुस्लिम आणि जो दीनदलित आहे त्यांना कुठल्याही प्रकारची ते किंमत देत नाहीत आणि कुठल्याही प्रकारच्या सुविधा देण्यापासून त्यांना कुठेही द्याव्यास असं वाटत नाहीत. या नगरपालिकेचे, या प्रभागाचे जे नगरसेवक आहेत वहिदा नायकवाडी, मोहिते शेटजी, तसेच प्रकाश ढंग आणि गजानन मगदूम यांनी यांच्या कार्यकाळात काय केलं हे काहीच आम्हाला समजत नाही. यांनी कोणत्याही प्रकारच्या सुविधेसाठी, या नागरिकांसाठी कुठलीही प्रश्न सोडवण्यासाठी कुठलंही पाऊल उचललेलं दिसत नाही. या लोकांना फक्त यांची मतं पाहिजे आहेत, पण यांच्यासाठी लागणारा जो काय सुविधा आहेत आणि आपण काय मागतोय आता, तर या देशाला स्वातंत्र्य होऊन 70 वर्ष झाली, तर 70 वर्षांनंतरही आपल्याला मागणी काय करावी लागते, तर आम्हाला स्वच्छ पिण्याचं पाणी द्या, आम्हाला आमचं जे सांडपाणी आहे ते निचरा करण्यासाठी, ते पाणी निचरा करण्यासाठी व्यवस्था करा, त्याचबरोबर रस्ते द्या, थोड्या त्या भागामध्ये बगीचा द्या, फवारण्या करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा जो भाग आहे हा शहराच्या टोकाला आणि MIDCच्या सुरुवातीला अशा या भागामध्ये जर बोरच्या माध्यमातून जमिनीतनं जर पाणी प्यायचं म्हटलं तर ते पाणी संपूर्ण खराब झालेलं आहे, रसायनयुक्त झालेलं आहे आणि त्यामुळं ते पाणी अतिशय खराब असून पिण्यालायक नाही. आणि त्यामुळं जर ते पाणी प्याले तर तिथल्या महिला, लहान मुलं, वृद्ध यांना वेगवेगळे आजार, पोटाचे विकार, त्वचा.